नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushnarjun. आज आपण मल्चिंग याविषयी माहिती मिळवणार आहोत. मित्रांनो, मल्चिंग हे दोन प्रकारचे आहे, जसं की नैसर्गिक मल्चिंग व अनैसर्गिक मल्चिंग. नैसर्गिक मल्चिंगमध्ये पाचट, गवत यापासून पिकांचे बूळ व मूळ झाकले जातात, यास नैसर्गिक मल्चिंग असे म्हणतात. दुसरा प्रकार म्हणजे प्लॅस्टिकचा एक साईडनी सिल्वर व दुसऱ्या बाजूनी ब्लॅक असा जो प्लॅस्टिकचा पेपर अंथरून त्यावरती पीक लावले जाते, त्यास अनैसर्गिक मल्चिंग असे म्हणतात. आता आपण मल्चिंगचे फायदे बघूया. मल्चिंगचा पहिला फायदा म्हणजे सूर्याचे प्रखर किरणे पिकांच्या मुळापर्यंत जाऊ नये, त्याचबरोबर जमीन बर्न होऊ नये म्हणून त्याचा हा एक पहिला मल्चिंगचा फायदा. दुसरा फायदा, सूर्याचे किरण थेट जमिनीवर न पडल्यामुळे जमिनीतील फायदेशीर सूक्ष्म जीवाणू हे जिवंत राहतात. त्याचबरोबर पुढील फायदा म्हणजे पिकांच्या पांढऱ्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होते. त्याचबरोबर पुढील फायदा म्हणजे पाण्याची बचत होते. दुसरी गोष्ट, पिकामध्ये तण उगत नाही. सूर्याची प्रखर किरणे परावर्तित होतात. त्याचबरोबर पिकावर येणारे कीड जसे की थ्रिप्स, पांढरी माशी व इतर हानिकारक कीटकांना अटकाव होतो. आता आपण मल्चिंग वापरताना काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती मिळवू. मल्चिंग विकत घेताना सर्वप्रथम आपण मलचींग पेपर विकत घेतोय, प्लॅस्टिकचा कागद नाही, हे महत्त्वाचं आहे. मलचींग पेपर घेताना चांगल्या मायक्रोनचा, चांगल्या गुणवत्तेचा, त्याचबरोबर चांगल्या कंपनीचा घ्यायला हवा. मलचींग पेपर हा आपण आपले उत्पादन वाढण्यासाठी, त्याचबरोबर उत्पादन खर्च कमी करण्यासाठी घेत आहे, हे लक्षात घ्यायला हवं. आता आपण प्रत्यक्षात मल्चिंग पेपर हे कसं असावं, किती मायक्रोनचं असल्यानंतर सूर्यप्रकाश कसा परावर्तित होतो, याविषयी कंपनी प्रतिनिधी श्री आढाव साहेब यांच्याकडून आपण प्रात्यक्षिक बघूया. फिनोलिक्स पाईपाची जी कंपनी आहे फिनोलिक्स, त्या कंपनीची सिस्टर कंपनी आहे फिनोजेन न्यूट्रिजन नावाची. तर ह्या कंपनीकडे मायक्रोन्यूट्रन प्लस इतर काही प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये मल्चिंग पेपर हा एक विषय आहे. आता टोमॅटोचा सीझन आणि मिरचीचा सीझन नुकताच स्टार्ट होत आहे आणि बरेचसे शेतकरी मल्चिंग हे वापरतात. तर मल्चिंग कुठलं वापरलं पाहिजे याविषयी आपण साहेबांकडनं माहिती मिळवूया. तर साहेब, तुमच्याकडं फिनो मेलोन नावाचे जे काही 4-5-7 व्हरायटीज आहे, तर एक एक व्हरायटीचं वैशिष्ट्य आणि त्याचे फायदे आम्हाला सांगा.
हो. ठीक.
फिनो जो मल्च आहे याच्यामध्ये मायक्रॉनमध्ये मोडला जातो. जसे जेवढे जितके मायक्रॉन जितके जास्त तेवढे तो तुमचे सनलाईट तेवढा खाली कमी कमी येणार नाही, प्लस तुमचं गवत जास्त वाढणार नाही आणि प्लस तुमचं जेवढं सनलाईट खाली येणार नाही तेवढे तुमची बॅक्टेरिया वगैरे चांगल्यापैकी ॲक्टिव्ह राहतील. आणि तुमचं गवत आणि मल्चिंगचं जे बेडचं आहे, मल्चिंगच्या खाली जे बेडवर गवत येतं ते जास्त गवत वरती येणार नाही.
ठीक आहे, आता आपण सूर्याचं काम आपलं
सूर्याचं काय आणता येणार नाही, आपण बॅटरीवर घेऊ.
ठीक आहे, आता लाईटची बॅटरी लावली.
सनलाईट लावून.
हां, तर हा सगळ्यात कमी मायक्रॉनचा पेपर आहे.
हो.
सगळ्यात कमी मायक्रॉनच्या खाली आपण बॅटरी ठेवली.
बॅटरी ठेवलं हा दिसतो,
त्याच्यामध्ये लाईट दिसतो.
हो, लाईट दिसतो.
म्हणजे आता याच्यात किती पिकं निघतील?
याच्यामध्ये तुमचं एक पीक निघू शकतं.
एक पीक निघू शकतं, पण याचा तोटा असा की सनलाईट
सनलाईट आत गेल्यामुळे हा तुमचे खालचे जे बॅक्टेरिया वगैरे आहे ते तुमचे मृत होऊ शकतात, प्लस तुमचं गवत जास्त वाढू शकतं.
म्हणजे एक पीक. हां, त्याच्यानंतर दुसरा
हा दुसरा आहे, याच्यामध्ये जरा मायक्रोन जरा जास्त असल्यामुळे याचा लाईट पण जरा कमी दिसतो आणि याच्याने तुमचा सनलाईट कमी असल्यामुळे गवत पण जास्त वाढत नाही आणि तुमच्या पिकाची क्षमता चांगली वाढते. अजून हा एक तिसरा आहे, याच्यामध्ये सनलाईट हा तुमचा दिसतच नाही. न दिसल्याच्या कारणामुळे जास्त तुमचा सनलाईट खाली जात नाही, तेवढं तुमचं झाड जोमदार वाढतं, तुमच्या बॅक्टेरिया चांगले ॲक्टिव्ह राहतात, प्लस तेवढं तुम्ही न्यूट्रिशन खालून देशाल तेवढं ॲक्टिव्ह राहील आणि झाड तेवढं जोमाने वरती.
याच्यात किती पिकं निघू शकतात?
आणि याच्यामध्ये कमसे कम 2 ते 3 पिकं निघू शकतात.
आणि याच्यामध्ये पहिला जो
पहिला जो बघितला त्याच्यामध्ये फार तर फार एक निघू शकतो, तर याच्यामध्ये कमसे कम 2 ते 3 पिकं तुमचे आरामशीर निघू शकतात.
त्याच्यानंतर एक पुढचं आहे,
त्याच्यानंतर अजून एक पुढचा आहे, तो तर डायरेक्ट सनलाईट एवढा खतरनाक आहे का डायरेक्ट तुमचं 3 ते 4 पिकं आरामशीर काढू शकता, काही अडचण नाही त्याला.
आणि हा
त्याच्या पुढचा तर डायरेक्ट एवढा मायक्रोन एवढा खतरनाक आहे का खालचं काहीच वरती दिसत नाही. सूर्यानंतर याचा लाईट दिसत म्हणजे हा थोडा कमी मायक्रोन म्हणजे सनलाईट तुमचा जेवढा कमी जाईल तर दुसरा दाखवतो सिल्वर ब्लॅकमध्ये. याच्यामध्ये थोडे मायक्रॉन जास्त आहे आणि थोडीशी बॅटरी लाईट थोडा कमी दिसतो, याच्यामुळे तुमची याच्यामध्ये तुमचं एक पीक आरामशीर निघू शकतो. त्याच्यानंतर फिनो सिल्वर ब्लॅकमध्ये याच्यामध्ये लाईट एकही तुमचा बॅटरीचा लाईट दिसत नाही आणि लाईट दिसत नाही. याच्यामध्ये मायक्रॉन जास्त आणि अजून एक पाचवा आहे दुसरा, याच्यामध्ये तर काही दिसतच नाही, सनलाईट दिसत नाही आणि तुमचं.